नवीन लग्न झालेल्या माणसाच्या कानावर अहो ऐकलात का हे शब्द पडले की त्याच्या चेहऱ्यावर गोड हसू आलंच म्हणून समजा. आता अहो या शब्दाला संस्कृतमध्ये अनेक अर्थ आहेत. व्यक्ती जेव्हा हर्ष, उत्साह या भावनेमधून जात असतो तेव्हा या शब्दाचा वापर करतो. तसेच आपण अहो भाग्यम असं सुद्धा म्हणतो, म्हणजे किती मोठं भाग्य. त्यामुळे अहो या शब्दाला विशेष महत्त्व आहे. स्त्रीच्या आयुष्यातही नवऱ्याचं स्थान असंच महत्त्वाचं, आनंदाचं आणि भाग्याचं असतं. पुरुषांप्रमाणे स्त्रीला सुद्धा संसारात खूप महत्त्व असतं. त्यामुळेच तर तिला आपण सहचारणी असं संबोधतो. आता अहो का म्हणतात ते समजून घेऊया. पूर्वी लग्नाच्या वेळी पुरुष आणि स्त्रीच्या वयामध्ये खूप अंतर असायचं. त्यामुळे नवऱ्याला नाव घेऊन संबोधण्याची प्रथा नव्हती. वडीलधारी माणसांमध्ये नवऱ्याला बोलवण्यासाठी अहो या पर्यायी शब्दाचा वापर होण्यास सुरुवात झाली. दिवसभरात नवऱ्याला बरेचदा हाक मारावी लागते, त्यामुळे कमी लांबीचा आणि उच्चारायला सुद्धा सोपा असा हा शब्द प्रचलित झाला. हल्ली अहो या नावाने हाक मारायची पद्धत जरी कमी झाली असली तरी आजही या नावाने हाक मारल्यावर नवऱ्याच्या चेहऱ्यावर गोड हसू आलंच म्हणून समजा. खोटं वाटत असेल तर आता नक्की हाक मारून पहा आणि मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.